नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
शिवसेनेची धडाडती तोफ म्हणून ओळखले जाणारे खासदार संजय राऊत यांना गंभीर आजार झाल्याची माहिती समोर आली आहे. संजय राऊत यांनी याबाबत माहिती दिली आहे. त्यामुळे संजय राऊत यांनी पुढील 2 महिने सार्वजनिक जीवनापासून पूर्णपणे दूर राहण्याचा निर्णय घेतला आहे. मुंबई महानगरपालिका तसेच राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीला अवघे काही महिने शिल्लक राहिले असताना संजय राऊत यांनी राजकारणापासून ब्रेक घेत आहेत. दरम्यान राऊत यांनी राजकारणापासून ब्रेक घेणं हा ठाकरे गटासाठी मोठा धक्का मानला जातोय. संजय राऊत यांनी आपल्या ट्विटर हँडलवर एक पत्रक प्रसिद्ध केलं आहे. यामध्ये संजय राऊत यांनी प्रकृतीची गंभीर समस्या उद्भवल्याचं नमूद केलं आहे. विशेष म्हणजे राऊतांच्या या ट्विटनंतर अनेकांकडून त्यांनी लवकर बरं व्हावं अशी प्रार्थना केली जाते. विशेष म्हणजे देशाचे पंतप्रधान Narendra Modi यांनी संजय राऊत यांच्यासाठी ट्विट केलंय. त्यांच्या या ट्विटनं राजकारण बाजूला सारून माणुसकी आणि राजकीय संस्कृतीचं दर्शन घडल्याचं बघायला मिळत आहे. संजय राऊतजी, आपल्या प्रकृतीमध्ये लवकरच सुधारणा व्हावी आणि तुमच्या उत्तम आरोग्यासाठी प्रार्थना करतो, असं पंतप्रधान Narendra Modi यांनी एक्सवर पोस्ट करत म्हटलंय. तसेच आपण सगळ्यांनी माझ्यावर कायम विश्वास ठेवला आणि प्रेम केलं, पण सध्या अचानक माझ्या प्रकृतीत काही गंभीर स्वरूपाचे बिघाड झाल्याचं समोर आलंय. उपचार सुरू आहेत. मी यातून लवकरच बाहेर पडेन. वैद्यकीय सल्ल्यानुसार मला बाहेर जाणं आणि गर्दीत मिसळणं यावर निर्बंध घालण्यात आले आहेत. त्यास नाईलाज आहे. मात्र मला खात्री आहे, मी ठणठणीत बरा होऊन साधारण नवीन वर्षामध्ये आपल्या भेटीस येईन. आपलं प्रेम आणि आशीर्वाद असंच राहू द्या, असं संजय राऊत यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.